TBP news, आवाज तुमचा, साथ आमची.
बारामती शहरातील जळोची येथे राहणाऱ्या गणेश वाघमोडे या युवकाचा अज्ञात हल्लेखोरांनी डोक्यात वर्मीघाव घालून खून केलाय. दिनांक 21 रोजी रात्री 8च्या सुमारास ही घटना घडली आहे. जळोची जवळ असलेल्या काळाओढा परिसरात ही घटना घडली असून बारामती पोलिसांचा फौजफाटा घटनास्थळी दाखल झालाय. यातील मयत असलेला गणेश वाघमोडे याच्यावर यापूर्वी काही गुन्हे दाखल असल्याचं तपासात उघडकीस आलंय. गणेश वाघमोडे अल्पवयीन असतानाच त्यानं निर्घृण खून केल्यानं तो बारामती शहर आणि परिसरात चर्चेत होता. त्यात आता त्याचाच खून झाल्याची घटना घडली आहे. आरोपींचा शोध घेण्यासाठी पोलिसांची पथके रवाना झाली आहेत. बारामतीमध्ये गुन्हेगारी मोठ्या प्रमाणात वाढली असून याला आळा घालणं पोलीस प्रशासनापुढे मोठं आव्हान आहे. दबक्या आवाजात नागरिकांमध्ये चर्चा सुरू आहे की पवारांच्या बारामतीमध्ये गुन्हेगारी वाढतीये. या वाढते गुन्हेगारीवर आता कोणते पवार अंकुश ठेवणार याकडे बारामतीचं लक्ष लागलंय.
आपल्या भागातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच TBP news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.